मलकापूर भाजी बाजाराची जागा ही जागा महसूल विभागाची असून महसूलकडून मलकापूर नगरपालिकेला वापरण्यासाठी दिली आहे. परंतु भाजी बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांना याबाबत कोणत्याही प्रकारची माहिती न देता या ठिकाणी नवीन भाजी बाजाराचे बांधकाम सुरू करण्यात आले आहे. स्थानिक भाजी विक्रेत्यांना महानगरपालिकेने नोटीस दिली आहे, परंतु कोणाला कोणती जागा मिळणार या संदर्भात सांगण्यात आले नाही. नगरपालिकेच्या सार्वजनिक उपयोगात येणाऱ्या आठवडी बाजार परिसरातील ओटाधारक, गाळा दुकानदार, तीन शेड दुकान, भाजी विक्रेता यांनी आठवडी बाजार परिसराच्या जागेत बांधकाम सुरू केले असून या ठिकाणी ग्राहकांना ये जा करण्यात अडथळा निर्माण झाला आहे. नगरपालिका प्रशासनाला महाराष्ट्र नगरपालिका, नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट चे कलम एकशे एकोणऐंशी नुसार सार्वजनिक जागेतील अतिक्रमण काढण्याचे अधिकार आहेत. त्यानुसार मलकापूर नगर परिषदेने या जागेतील विक्रेत्यांना नोटीसद्वारे तात्काळ जागा मोकळी करावी, अन्यथा नगरपालिका प्रशासन ती जागा मोकळी करेल व त्यासाठी येणारा खर्च भाजीपाला विक्रेत्यांकडून वसूल करण्यात येईल, अशा सूचना भाजीपाला विक्रेत्यांना देण्यात आल्या आहेत. परंतु संबंधितांना कोणते दुकाने किंवा गाळे देण्यात येतील याबाबत सदर सूचनेमध्ये नमूद करण्यात आले नसल्याने भाजीपाला विक्रेत्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. यामुळे स्थानिक भाजीपाला विक्रेत्यांनी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांच्याकडे धाव घेऊन याबाबत न्यायाची मागणी केली आहे. तर या प्रश्नावर संबंधितांशी बोलून तोडगा काढण्याचे आश्वासन आमदार संचेती यांनी भाजीपाला विक्रेत्यांना दिली आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर तालुका प्रतिनिधी.
फारूक अमीर.
हाँ, क्या कहना है आपका?
हमारा ये कहना है कि हम यहाँ पचास साल से बैठे हुए हैं, हमको दूसरी जगह दो, बाद में यहाँ काम का चालू करो. हमने कहा दुकानें लगाना, ये कहाँ रखना माल.
अच्छा, ठीक है. क्या कहना है आपका?
हमारा कहना है कि भाई हमको पहले उधर बैठाने की सोय करो और उसके बाद में फिर हमको उठाओ यहाँ से.
काय का धंधा है आपका?
सब्जी है, भाजी वाला.
भाजीपाला.
भाजीपाले का धंधा है. पहले आपको बैठाने का है अलग जगह पे, उसके बाद में आप जगह खाली काम का, काम करने के लिए जगह देंगे, है ना?
हाँ हाँ.
Okay okay.
एक हं?
स्टार्ट.
आठवडी बाजार हा महसूल विभागाच्या अखत्यारीतील बाब आहे.
परंतु याचा वापर करण्याकरता नगरपालिकेला ही जागा बाजार भरवण्याकरता यांनी परवानगी दिलेली आहे असे समजते. आणि नगरपालिका जर कोणत्याही प्रकारचा विकास करते, डेव्हलपमेंट करते, तर महसूल विभागाची परवानगी अति आवश्यक असते. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची महसूल विभागाची परवानगी घेण्यात आलेली नाही. तरी पण ज्या तीनशे सव्वा तीनशे लोकांना नगर परिषदेने नोटीस दिलेली आहे की तुम्ही या ठिकाणी अतिक्रमण करून राहतायत आणि या अतिक्रमणामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडथळा निर्माण होतो, म्हणून हे अतिक्रमण तात्काळ काढावे, आम्हाला या ठिकाणी ओटे बांधायचे आहेत, ज्याची निविदा नगर परिषदेने काढली होती. आणि आज या साडेतीनशे तीनशे सव्वा तीनशे लोकांनी नेमकं जायचं कुठे आणि करायचं कुठे आणि त्यांचा या जागेवरचा नेमका अधिकार कोणता, या संपूर्ण बाबी संभ्रमात असल्यामुळे आपल्या प्रत्येक आज काम करणाऱ्या इथे गाळा म्हणून गाळाधारकाला अडचण निर्माण झालेली आहे. तरी त्यांच्या हक्काची लढाई, त्यांना इथे नेमका गाळा कोणता देण्यात येणार आहे याच्या बाबतीमध्ये स्पष्टता नगर परिषदेने करावी आणि केव्हा यांना हे गाळे मिळतील याच्या बाबतीतली स्पष्टता त्यांनी केल्यानंतर या ठिकाणी बांधकामाला सुरुवात होईल.
तुम्हाला इथं काम चालू होणार आहे कृ- तुमच्या या बाजाराचं, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, चालू. आम्हाला पर्यायी जागा द्या, आम्हाला व्यवस्था करून, नंतर आम्ही उठायला तयार आहे.
पर्यायी जागा पाहिजे तुम्हाला, त्यानंतर तुम्ही उठायला तयार आहे, अन्यथा?
हा, पर्यायी जागा. हो, आम्ही उठणार नाही, कारण कच्चा माल आहे ना, आम्ही कुठे विकणार हा?
अच्छा, ठीक.
मग आमची रोजीरोटी सगळी बंद होऊन जाईल.
ओके.